नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आजचा एक वेगळा विषय आहे. खालती माझ्या व्हिडिओच्या खालती कॉमेंट्स आले होते, त्यालाच उत्तर हे आहे, त्यासाठी आज हा व्हिडिओ करत आहे. आयुष्यामध्ये अशा अनेक क्षण येतात की आपल्याला जुन्यांना निरोप द्यायला लागतो आणि नवीन गोष्टीचं स्वागत करायला लागतं. नवीन गोष्टी आयुष्यात येणं हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य अंग आहे. या नवीन गोष्टीचं आपण योग्य रीतीने स्वागत केलं पाहिजे. किती आपण म्हणतात ना, जुन्या गोष्टींना किती दिवस आपण कवटाळून बसणार. जोपर्यंत आपण जुन्या गोष्टी सोडत नाही तोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये नवीन गोष्टी येत नाही. एक फार कशाला आपल्या शरीराचं मी एक उदाहरण देते की आपण जोपर्यंत आपल्या शरीरातला उच्छ्वास सोडत नाही तोपर्यंत आपल्या शरीराला आवश्यक असलेला प्राणवायू आपण घेऊ शकतो का? नाही ना. तेव्हा आपण नवीन गोष्टीचा स्वीकार करण्यासाठी आपल्या जुन्या गोष्टी या त्याग करायला पाहिजे. त्यासाठी आपला मानसिकदृष्ट्या आपण आपली स्वच्छता करायला पाहिजे. आपण मानसिक स्वच्छता म्हणजे काय, तर आपण मानसिकदृष्ट्या एकदम सक्षम झालं पाहिजे. कुठल्याही नवीन गोष्टीला सामोरं जाताना आपला आत्मविश्वास ढळता कामा नये. आपण जुनी ओझी किती बरं वागवायची. अजून एक उदाहरण देते. आपल्या हातामध्ये ग्लास आहे, पाण्याचा ग्लास आहे, आपण धरला आहे आणि आपल्यासमोर एक छान कोणीतरी छान सुग्रास अशी डिश आणून दिली की आपल्याला खाण्यासाठी. जोपर्यंत आपण हातातला ग्लास ठेवत नाही तोपर्यंत आपण ती डिश पकडू शकू का? ही एक वस्तूची गोष्ट झाली, पण हे मी उदाहरण दिलंय, पण ह्याच प्रकारे आपण आपल्या आयुष्यातल्या जी गोष्ट आपल्याला आता आपल्याला गरज नाही ती गोष्ट बाजूला करायची, तेव्हाच आपल्या आयुष्यामध्ये नवीन गोष्टचा प्रवेश होईल आहे. नवीन गोष्ट किंवा नवीन संधी आपल्या आयुष्यात येतील आणि त्या संधीचं खूप आपल्याला सोनं करायचं आहे, सकारात्मकदृष्ट्या त्याला सामोरं जायचं आहे. त्यासाठी एखाद्या गोष्टीला आपण नवीन जेव्हा सुरुवात करतो तेव्हा त्या सुरुवात करताना आपण आत्मविश्वास ठेवलाच पाहिजे. पण त्या जी गोष्ट आपल्याला करायची आहे त्याची आपण एक रूपरेषा तयार करायची. या रूपरेषाचं आपण एक छान नियोजन करायचं आणि या नियोजनाप्रमाणेच आपण म्हणजे ते नियोजन आपण आपल्या अंमलात आणायचं. म्हणजे आपल्या यशाची जी वाट आहे ती आपल्याला अतिसुखकर होते.
जुन्या गोष्टी मी आपल्या आयुष्यामध्ये जुनी नाती असतात, जुने छंद असतात, जुने मित्र असतात. मी अजिबात असं म्हणत नाही की त्यांना विसरा, पण आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर एक नवीन नातं असतं. त्या नात्यांना आपण खूप छान पद्धतीने त्या नात्यांचा स्वीकार केला पाहिजे, तरच त्या नात्यांमध्ये पण आपलं छान बॉन्डिंग तयार होईल. आपण जेव्हा आपल्या लहानपणीचेच आठवणी कुरवाळत बसलो, लहानपणीचेच मित्रमैत्रिणी तर आपल्या वयाप्रमाणे येणारे मोठे मित्र, मोठ्या वयातले मित्र तर किंवा आपल्या आपल्या ऑफिसमधले, आपल्या नोकरीच्या ठिकाणचे जे कलिग असेल त्यांच्याशी आपलं वागणं चांगलं होईल का? तेव्हा आपण योग्य वेळेस योग्य म्हणतात ना, प्रत्येक गोष्टीला आपण एक अशी म्हणतात ना एक भिंत बांधली पाहिजे की हे असं आहे, आत्ता मला माझ्या आयुष्यामध्ये नवीन गोष्टीला प्राधान्य द्यायचं आहे. यासाठी आपण आपल्या काही सवयी बदलल्या पाहिजे. काही सवयी आपल्याला कशा असतात माहिती का, आपण जुन्याच गोष्टींना आठवत राहतो, जुन्या गोष्टींना आठवत राहून कुरवाळत बसतो आणि आपल्यामध्ये न्यूनगंड येतो. जर आपल्याला यश पाहिजे असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपण खूप काटेकोरपणे अवलंबिल्या पाहिजे. अपयश सुद्धा आपल्या आयुष्यातला एक अविभाज्य भाग आहे, पण हे अपयश किती दिवस आपण कुरवाळायचं? आपल्याला जर आपल्या ठराविक वयाच्या टप्प्यामध्ये एखादं अपयश आलं असेल तर त्या अपयशाने आपण खचून जायचं का नाही, आणि ते अपयश आठवत आठवत आपण पुढे जायचं का नाही, त्यापासून एक धडा घेऊन आपण नवीन सुरुवात करायची आहे. ती आठवण बाजूला सारायची आणि नवीन ह्याला संधीला समोर जायचं आहे. त्यासाठी आपण खूप सक्षम झाले पाहिजे. आपण काय करतो माहिती आहे का, आपल्या मनामध्ये खूप विचारांचा गोंधळ असतो, हे करू का ते करू, हे करू का ते करू. त्यासाठी आपलं मन खूप सक्षम पाहिजे. त्यासाठी आपण योग्य संगत पाहिजे. ध्यानधारणा करा, योग्य संगत करा, मोकळ्या हवेत फिरायला घ्या. म्हणजे योग्य गोष्टीचं तुम्ही म्हणतात नाही, आपण विचार करू शकतो, आपली विचारशक्ती वाढते. आणि काही वेळेस माहिती आहे का, आपण मोकळ्या हवेत एकट्याने फिरायला जायचं आणि खूप छान आपल्याला त्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण खूप आपल्या चिंतन मनन करून आपण नव्या नव्या गोष्टीची सुरुवात करायची, कशी करायची याचं नियोजन करू शकतो. हा माझा अनुभव आहे का मी सकाळी सकाळनं मला खूप कोणाशी बोलण्यापेक्षा आपलं आपण छान चालत जायचं, छान दिवसभराचं नियोजन करायचं किंवा वेगवेगळ्या आपल्या आयुष्यात ज्या संधी येतात त्याचं नियोजन खूप सकाळी आपलं मन प्रफुल्ल असतं, ताजंतवानं असतं आणि फ्रेश एअरमध्ये आपण असं छान नियोजन करायचं आणि यशाकडे पाऊल टाकायचं.
योग्य गोष्टीचा आपल्या शरीरावर, आपल्या मनावर परिणाम होत असतो, तेव्हा शरीरसुद्धा सुदृढ ठेवलंच पाहिजे. सकारात्मक लोकांबरोबर कायम सकारात्मकच लोकांबरोबर राहायचं, नकारात्मक लोकांना बाजूला सारायचं, अप्रिय गोष्ट बाजूला सरायची, जी गोष्ट आपल्या हिताची आहे तिला धरून ठेवा आणि आपण पुढे जायचं आहे. आपल्या सवयी बदला, नियोजन करा आणि खूप खूप डोक्यामध्ये कचरा साठवू नका. तुम्ही आता बघा, आपल्या घरामध्ये आपण म्हणतो की नाही, आपल्या घरामध्ये जुना TV आहे, जुना रेडिओ आहे जो बंद पडलेला असतो, पण आपली त्या म्हणतात ना एखाद्या गोष्टीबद्दल किंवा एखाद्या वस्तूबद्दल आपली भावनिक गुंतवणूक असते, कारण त्याबद्दल आपले कोणीतरी आपल्याला ते गिफ्ट दिलेलं असतं किंवा त्याच्याबद्दल आपण पहिली कमाईतनं काहीतरी घेतलेलं असतं, अशा काहीतरी आठवणी निगडीत असतात. पण अशा बंद पडलेल्या गोष्टीसुद्धा त्याच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा साठते. योग्य वेळी त्याचा घरातनं सुद्धा बाहेर काढायच्या या गोष्टी. जेव्हा तुम्ही या गोष्टी बाहेर काढेल तेव्हाच तुमच्या घरामध्ये आधुनिक गोष्टी म्हणजे नवीन TV येईल आणि तुम्ही या गोष्टींचा योग्य प्रकारे स्वीकार केला पाहिजे. अशा या छोट्या छोट्या गोष्टी आहे आणि आपणही आपल्या मनामध्ये इतकी नकारात्मक ऊर्जा साठवतो म्हणजे आपले शरीरसुद्धा एक कचराकुंडी होते बरं का. आपल्या शरीरातला जर कचरा आपण व्यवस्थित नाही केला तर आपली शरीर मानसिकदृष्ट्या आपण अगदी कचराकुंडी बनते. तर ह्या कचऱ्याचा योग्य वेळी करा निचरा, तरच तुम्ही यशाच्या वाटचालीकडे जाऊ शकाल, नवीन नवीन गोष्टीला सामोरं जाऊ शकाल. आणि या सगळ्या वाटचालीसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. या छान छान टीप लक्षात ठेवा आणि योग्य निर्णय घ्या, योग्य गोष्टी योग्य वेळेत करा, अप्रिय गोष्टी टाळा आणि खूप खूप छान नियोजन करून यशाच्या वाटचालीकडे जावा. माझ्या खूप खूप शुभेच्छा. परत एकदा मनापासून शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.